मोठ्याने हसून दाखव, रडून दाखव. बाईला इंजेक्शन द्यायचं नाही. कोणाला द्यायचं? आजीला इंजेक्शन द्यायचं. हसले बघ, छान हसले बघ, छान हसले बघ. ए ए ए ए ए, आले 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 आले, सोल सोल. ए फाटन तुटन. त्याच्यामध्ये असे बोट घालते. चला आजीला घेऊन चाललो गावाला. मम्मी जवळ थांबा तू. बाबू सगळ्यांना नमस्कार कर. नमस्कार केला सगळ्यांना पादे पहा. कुठे जायचं बाबू तुला? खाली नाही बाळा, तू मम्मी जवळ थांब इकडे. हा, मी आणि आजी जाऊन आहे ना खाऊ घेऊन येतो डीमार्टला जाऊन. हा खाऊ घेऊन येतो ना बाळा डीमार्टला जाऊन, तू थांबा. अरे द्यावा, अरे द्यावा, तुला यायचं? पादे ना पप्पाला. बाईच्या गाल, इकडच्या गाल. <laughs> पाहिलं का, खाली यायचंय म्हणून तिने गाल पुसला नाही बरं का आता. <laughs> हो पुसला पुसला, आता नाही नेणार तुला मग. <laughs> बर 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 बर, छान छान हसून दाखव सगळ्यांना. हा, मोठ्याने हसून दाखव, <laughs> रडून दाखव, वाकडं दाखव, राग होतो सगळ्याला, राग दाखव, भ्याव दाखव सगळ्याला. अय्यो. <laughs> चला तर मित्रांनो, आता आजी उद्या गावाला जाणार आहे, त्यामुळं आम्ही आजीला डीमार्टमधून थोडंसं काहीतरी सामान वगैरे घेऊन येणार आहे. पाहिलं का, आजी आजी गावाला जाणार आहे म्हणल्यावर कशी रडते पाहिले का? हा, नाही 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 जाणार, नाही जाणार. तर तिला थोडंसं डीमार्टमधून आहे ना सामान वगैरे घेऊन येणार आहे. आणि दुपारी आम्ही जाणार आहे बीचवरती पिल्लू दिदीला घेऊन. नाही जाणार आजी, नाही जाणार. हा आजी इथेच राहणार. हा आजीला गावाला जाऊन द्यायचं नाही, नाही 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 जाऊन द्यायचं ना, नाही ना, नाही जाऊन द्यायचं ना, नाही. चला मग, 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 चला मग. बाईला इंजेक्शन द्यायचं नाही. कोणाला द्यायचं? आजीला इंजेक्शन द्यायचं. बर बर, मग तू रडत नाही ना? बाय बाय कर मग, चल बाय बाय. <laughs> पादी नाही देत, नाही देत, नाही देत. चला आलो हा आजीला इंजेक्शन देऊ ना. <laughs>
इंजेक्शन घेऊन.
तर मित्रांनो, मस्तपैकी पावसाचं वातावरण झालेलं आहे. आता येणाऱ्या पावसाळ्यामध्ये ना आपण लय भारी भारी ठिकाणी फिरायला जाणार आहे. तुम्हाला कळेलच शॉर्ट्स व्हिडिओ मधून आपल्या की आपण कुठं कुठं जाणार आहे वगैरे. चला तर पहिलं आता डीमार्टमध्ये जातोय आम्ही आणि जेजीला काय काय वस्तू घ्यायच्यात ज्या तिकडे मिळत नाहीत गावाकडं, तर म्हणजे मिळतात सहसा पण थोड्याशा लांब मिळतात. आणि कसं इथं डीमार्ट आम्हाला जवळच आहे, त्यामुळं म्हणलं चला डीमार्टमधून घेऊन येऊयात, नाही का गावाला कुठं शोधत बसायचं परत. चला तर.
2 hours later.
हे बघा कसे कपडे घातलेत बघा बाईने. कपडे दाखव. आले वा, हे बघा. बाबू हसून दाखव. बापरे, फिरायला चाललो की आम्हाला एवढा आनंद होतो बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही आता जवळच्याच समुद्रकिनारी चाललेलो आहेत. उरण येथे येतो, पिरवाडी बीच म्हणून आहे आणि आम्हाला जवळच आहे, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे. ही बघा किती खुश झाली. हिला दाखवण्यासाठी खास आम्ही चाललेलो आहे घेऊन, कारण आम्ही अगोदर गेलो होतो तेव्हा शिवांजली लहान होती बरीच, मला वाटतं 1 वर्षाची असेल ना,
नाही, एक वर्षाची पण नव्हती, 6 महिने झाले होते.
1 वर्षाची पण नव्हती, 6-7 महिन्याचीच होती. हसले हसले बघ किती छान हसले बघ, हसले बघ, छान हसले बघ, छान हसले बघ. बाबू देव बाप्पा कुठे दाखव मला. तिकडे देव बाप्पा आहे, पाया पडा देव बाप्पाच्या मग. तर मित्रांनो, मस्तपैकी समुद्रकिनारी गरमागरम चहा पिलेलो आहे आणि खारे वारे घेऊन आम्ही आता घरी चाललेलो आहे पुन्हा. शिवांजली इकडे झोपली पण आहे बघा. <laughs> कंटाळा आला तिला, मस्त हवा लागली तिथं, झोपी गेली. चला तर, आवडलं का तुला?
हो.
तर हे बघा मित्रांनो, आजीला पण आम्ही ना मस्तपैकी पैलवानी शेक बनवण्यासाठी ना अशी पावडर बनवून देतोय. हे बघा, काजू बदाम आणि मखाना टाकून. आजीचे पण आमचे जरा असे हाडं वगैरे दुखतात ना आता वयोमानानुसार, तिला संधिवाताचा त्रास आहे, त्यामुळं म्हणलं तिला जरा अशी पावडर वगैरे बनवून जरा पी दुधामध्ये टाकून, नाही का पेशील का पण तू, नाही तर तशीच ठेवशील साठवून. <laughs> हे बघा, हिचं काय चाललंय? मस्ती करते.
बाकी नाही का?